एक मोस्ट हॉन्टेड जागा, ज्या ठिकाणावर जाण्यासाठी स्वतः भारत सरकारनेच बंदी केली आहे. ही जागा इतकी झपाटलेली आहे की या ठिकाणी सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी गेल्यास कायदेशीर कारवाईच केली जाते. आणि हे आम्ही नाही, स्वतः भारत सरकारने घोषित केले. या ठिकाणी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने तसा चेतावणीवजा बोर्डच लावला आहे. या ठिकाणी सूर्यास्तानंतर गेलेलं कोणीही परत येत नाही आणि जर परत आलंच तर त्याला स्पष्ट असं काहीच सांगता येत नाही. तो व्यक्ती संभ्रमित असतो असं स्थानिकांचं म्हणणं आहे. या जागेचं नाव आहे भानगड किल्ला. असं काय आहे या भानगड किल्ल्यावरती? या ठिकाणाबद्दल स्थानिकांचं असंही म्हणणं आहे की रात्रीच्या वेळी या जागेवरती एक नाही अनेक आत्मे फिरतात. विविध विचित्र आरोळ्या, किंचाळ्या, स्त्रियांचे आवाज, व्यक्तींचे बोलण्याचे आवाज येतात. या सगळ्या गोष्टींमध्ये कितपत सत्यता आहे? या किल्ल्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे? असं काय इतकं भयानक घडलं होतं या किल्ल्यावर? या सगळ्या गोष्टींची पडताळणी करून या किल्ल्याची सत्यता या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप रोमांचक आहे, स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार, जय शिवशंभू मंडळी. मी प्रणय बाळकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहत आहात आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल, ज्याचं नावच आहे Youtube Marathi. असाच व्हिडिओ सर्वप्रथम मिळवण्यासाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. आपल्या मराठी भाषेमध्ये एखादं संकट आलं किंवा एखादी आपत्ती, दुविधा किंवा विघ्न आलं की काय भानगड आहे असं म्हणतात. तर एखाद्या संकटाला किंवा नकारात्मक गोष्टीला भानगड असं म्हटलं जातं, हे बऱ्याच वेळेला सर्वांनी ऐकलं असेल. परंतु तुम्हाला ठाऊक आहे का की भानगड ही भारतातील एक ऐतिहासिक वास्तू आहे, जिला भारतातील मोस्ट हॉन्टेड जागा म्हणून ओळखलं जातं, म्हणजेच भारतातील सर्वात झपाटलेली जागा. हा भानगड एक किल्ला असून तो राजस्थान राज्यातील आत्ताच्या जयपूरजवळ आहे. आत्ताच्या जयपूरजवळ आहे असं मी म्हणण्याचंही एक विशिष्ट कारण आहे, ते पुढील माहितीमध्ये आपण पाहणारच आहोत. तर आत्ताच्या जयपूरजवळ असलेल्या आमेरचे भगवानदास राजा झाले. त्यांना दोन मुलं होती. एकाचं नाव मानसिंह, जो अकबराच्या दरबारात मुघलांचा सेनापती होता, तर दुसऱ्या मुलाचं नाव होतं माधवसिंह. हा माधवसिंहसुद्धा मोगलांकडून बऱ्याच लढायांमध्ये सामील झाला होता. भानगड किल्ला ही याच माधवसिंहाची जहागीरदारी होती. भगवानदासाने आपल्या मुलाच्या म्हणजे याच माधवसिंहाच्या निवासासाठी, त्याचप्रमाणे राज्याच्या सुरक्षतेसाठी व जयपूर आणि मध्य भारतातील व्यापारी मार्गांचे रक्षण करण्याच्या उद्देशाने अरवली पर्वतरांगेतील डोंगरावर एक बचावात्मक रचना म्हणून हा किल्ला बांधण्यात आला होता.
भानगडच्या किल्ल्याबद्दल माहिती देताना आर्किओलॉजिस्टिक डॉक्टर विनय कुमार गुप्ता यांनी सांगितलं की पंधराशे सत्तावन्नमध्ये भानगडचा किल्ला बांधायला सुरुवात झाली असावी. सोळाव्या शतकाच्या सुमारास किल्ल्याचं बांधकाम पूर्ण व्हायला आलं असेल. त्या काळात या किल्ल्याला अतिशय महत्त्व प्राप्त झालं होतं. इतकं की हा किल्ला व त्याच्या आजूबाजूचा परिसर मिळून भानगड ही त्या काळची राजधानी वसवली गेली होती. इतकंच नाही तर पहा, या शहराची रचना पाहिल्यानंतर आपल्याला जाणवतं की या राजधानीच्या शहरामध्ये प्रत्येक गोष्टीचं नियोजन काटेकोरपणे केलं होतं. या किल्ल्याच्या सुरक्षिततेविषयी बोलायचं झालं तर हा किल्ला जरी एका मोठ्या टेकडीवर असला तरी एक साधी गोष्ट म्हणजे की या किल्ल्यावर जायचं असेल तर तुम्हाला तीन तटबंदी ओलांडून जावं लागतं. तसेच या किल्ल्याला पाच दरवाजे होते. या किल्ल्याला सुरक्षितता पुरेपूर होती. तसेच भानगड किल्ला तत्कालीन राजधानी असल्याने किल्ल्यात बाजारपेठ होती. तिथे रोजच्या व्यापारासाठी गोष्टी विकत मिळायच्या. सोन्या चांदीच्या दागिन्यांचा जोहरी बाजारही होता. मनोरंजनासाठी नर्तिकेचा महाल असायचा. राज्याच्या मंत्र्यांचंही निवासस्थान, काही धनिकांची घरंही किल्ल्यात होती. युद्धात हत्ती घोड्यांचा वापर व्हायचा, त्यामुळे किल्ल्यात स्वाभाविकपणे घोड्यांचे तबेले, अश्वशाळा होत्या. शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवता यावी म्हणून किल्ल्यांमध्ये वॉच टॉवर म्हणजे टेहाळणीचा बुरुज असायचा. भानगडच्या किल्ल्यातही असाच बुरुज आहे. कैद्यांसाठी जेलही आहेत. एकूणच राज्याच्या राजधानीप्रमाणे भानगडचा थाट जबरदस्त होता. कारण सतराशे वीस पर्यंतचा भानगडचा इतिहास जेव्हा आम्ही पाहिला त्यावेळी असं निदर्शनात आलं की इथे जवळपास नऊ हजार घरं होती. चांगलं नांदतं जागतं शहर होतं भानगड. मग अचानक काय झालं की हा किल्ला ओस पडायला लागला. इतका ओस झाला की इथे भूताखेतांचा वास आहे असं बोललं जाऊ लागलं. इतका गजबजलेला हा किल्ला किंवा शहर अचानकपणे ओस पडू लागला. पूर्णपणे या किल्ल्याचा व किल्ल्याच्या आजूबाजूच्या प्रदेशाचा विनाश झाला. इतकी वर्षे इथे राहणारी लोकं, त्यांची संस्कृती, गडाचा तामझाम, प्रसिद्धी किंवा सर्व काही बर्बाद झालं. इतकंच नाही तर हा किल्लाही भग्न होऊ लागला. त्याच्या वास्तूंची पडझड खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे. असेही म्हणतात की या किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरात जरी कोणती वास्तू बांधली तरी त्याच्यावरती छप्पर राहत नाही, त्या वास्तूची पडझड होते. आज या किल्ल्याची प्रसिद्धी नाही तर कुप्रसिद्धीच मोठ्या प्रमाणात आहे. तर या भानगड किल्ल्याच्या विनाशामागची व सर्वात जास्त झपाटलेला किल्ला म्हणून ओळख असण्यामागची काही कारणं आहेत, त्यांचा आढावा घेऊया. भानगडच्या भग्नावस्थेचा ठोस उल्लेख असणारे दस्तऐवज न जाणो का पण उपलब्ध नाही. मात्र मौखिक स्वरूपात भानगडविषयी अनेक प्रमाणात दंतकथा जोडलेल्या आहेत. त्यांपैकी दोन तीन कथा सर्वात प्रसिद्ध आहेत. एक कहाणी आहे साधूच्या शापाची. माधवसिंह राजासाठी भानगडचा किल्ला बांधायला घेण्याच्याही खूप आधीपासून ही जागा बाबा बलाऊनाथ नावाच्या एका योगी साधूची ध्यानाची जागा होती व तिथे एक त्याचं छोटंसं घर होतं. त्या साधूकडे राजाने किल्ला बांधण्यासाठी ही जागा मागितली. त्यावेळी बाबा बलाऊनाथांनी जागा द्यायचं कबूल केलं, पण त्यांनी एक अट घातली.
ती अशी की किल्ल्यातली कोणतीही इमारत, वास्तू ही त्याच्या घरापेक्षा उंच नसली पाहिजे. जर कोणत्याही वास्तूची सावली त्याच्या घरावर पडली तर तो संपूर्ण किल्ला निर्मनुष्य होईल. ती अट मान्य करून राजाने तिथे भानगड नावाचा किल्ला बांधला आणि त्या किल्ल्याची पुढे भरभराट झाली. मात्र एक दोन पिढ्यांचं राज्य संपल्यानंतर भानगडच्या गादीवर माधोसिंहचा नातू अजाबसिंह आला व तो त्या साधूची अट विसरला. साधू जरी जीवित नसला तरी देखील त्याची ती अट म्हणजे तो एक प्रकारचा शाप कायम होताच. अजाबसिंहने त्या साधूच्या अटींवर दुर्लक्ष केलं आणि त्याने किल्ल्याची उंची वाढवली आणि जे व्हायचं तेच झालं. किल्ल्याची सावली साधूच्या घरावर पडली आणि मग विविध प्रकाराने भानगडचा संपूर्ण विध्वंस झाला. अशी एक मौखिक कथा सांगितली जाते. यात किती सत्य किती अफवा हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. तर अशीच आणखी एक प्रसिद्ध दंतकथा आहे, ती म्हणजेच भानगडची राजकुमारी रत्नावतीची. ती अतिशय सुंदर होती. सिंगा सेवाडा नावाचा एक तांत्रिक होता. त्या तांत्रिकाचं मन तिच्यावर जडलं. राजकुमारी एकदा तिच्या मैत्रिणींसोबत बाजारात गेली होती. मांत्रिकाने तिला अत्तर खरेदी करताना पाहिलं. त्याने अत्तर बदलून त्या जागी प्रेमाचा अर्क ठेवला. राजकुमारीला हा कावा कळला आणि तिने मांत्रिकानं बदललेला अर्क एका शिळेवर ओतला. ती शिळा गडगडत त्या मांत्रिकावर कोसळली. तो त्याखाली चिरडून मेला. पण मरण्यापूर्वी त्याने या शहराला उद्ध्वस्त होण्याचा शाप दिला. एक दिवस एक रात्र म्हणजे चोवीस तासांत हा किल्ला उद्ध्वस्त होईल अशी जादू त्यानं केली होती. इसवी सन सोळाशे पाचमध्ये भानगडमध्ये चौदा हजार लोक राहत होते. तांत्रिकाच्या शापानंतर राजा आणि निम्मी प्रजा चोवीस तासांच्या आत तिथून बाहेर पडली. उरलेली प्रजा या शापाला बळी पडली. नंतर मोगलांनी या शहरावरती आक्रमण केलं. शहराचा संहार केला. अनेक लोक यात मारले गेले. राजकुमारी रत्नावतीही बचावली नाही. असं म्हटलं जातं की यात शापाच्या संहाराची छाया भानगडवर दिसते. भानगड किल्ल्याच्या जागेलाच जुनं जयपूर म्हणून ओळखलं जात होतं. मात्र इथले जे लोक होते ते आमेरला जाऊन राहिले. त्यानंतर तिथून त्यांनी जयपूर शहर वसवलं. त्यामुळे ते नवीन जयपूर आणि हे आहे जुनं जयपूर. म्हणजेच राजस्थानची आत्ताची जी राजधानी आहे जयपूर. विचार करा, जर त्यावेळी भानगडला अशा घटना घडल्या नसत्या तर आत्ताचं जयपूर शहर आहे ते हे भानगड किल्ला व त्याच्या आजूबाजूच्या परिसरात असतं असं आपण म्हणू शकतो. या किल्ल्याच्या गाईड्सकडून अशी माहिती मिळते की इथे सुपरनॅचरल पॅरानॉर्मल गोष्टी घडतात. हा किल्ला झपाटलेला आहे असं सांगितलं जातं. रात्री या किल्ल्यातून चित्रविचित्र आवाज येतात. इथे जो कोणी येतो तो परत जात नाही, तो मरतो किंवा गायब होतो असं इथले स्थानिक सांगतात.
इथे जे आधी लोक मृत्युमुखी पडले होते त्यांचे आत्मे इथेच भटकतात असंही लोकांकडून सांगितलं जातं. अनेक शतकं लोकमानसामध्ये रुजलेल्या या तांत्रिक मांत्रिकाच्या शापांच्या कथांमुळेच भानगडचा लौकिक मोस्ट हॉन्टेड असा झाला आहे. मात्र हे सगळ्या मौखिक कथा दंतकथा आहेत, पण ठोस पुरावे यात नाहीत. मात्र स्थानिक लोक छातीठोकपणे या गोष्टी अनेकांसोबत घडलेले किस्से सांगत असतात, हे मात्र खरं आहे. खरंच तसं इथे काही आहे? जर आहे तर मग खूप भयानक आहे त्या गोष्टी. या संदर्भात जेव्हा इंडियन पॅरानॉर्मल सोसायटीचे सिद्धार्थ बांटवाल यांची मुलाखत घेण्यात आली त्यावेळी ते म्हणाले की आम्ही अनेक वेळा भानगडला गेलो आहोत. दोन हजार बारा साली आमची टीम पहिल्यांदा भानगडला गेली होती. एखादी पॅरानॉर्मल टीम भानगडला जाण्याची ती पहिलीच वेळ होती. आम्ही तिथे रात्रभर राहिलो होतो आणि सगळ्या किल्ल्याची खूप बारकाईने तपासणी केली. आम्ही जो काही प्राथमिक तपास केला तो सगळा ज्या गोष्टी वाचल्या होत्या त्यावर आधारलेला होता. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झाल्यास आम्हाला तिथे काहीही अनैसर्गिक गोष्टी आढळल्या नाहीत, असं सिद्धार्थ बांटवाल यांनी सांगितलं. भानगडचा हा किल्ला राजस्थानमधल्या सारिस्का व्याघ्र प्रकल्पाला लागूनच आहे. या किल्ल्यात पाण्याचे छोटे छोटे साठे आहेत, त्यामुळे इथे पाणी प्यायला जनावरं येतात. टूर गाईड प्रजापत सांगतात की सारिस्का व्याघ्र प्रकल्पाच्या हद्दीत असल्याने या भागात दिवे नाहीत. आधीच ओस पडलेला किल्ला आणि त्यातून अंधार, त्यामुळे इथे मोठ्या संख्येने वटवाघळं आहेत. इतरही पशूंचा वावर असतो, त्यामुळे इथे रात्री येणं धोकादायक आहे. सिद्धार्थ बांटवाल सांगतात की या किल्ल्यात माकडं आहेत जी झाडांवर राहतात. त्यांच्या हालचालींमुळे पानांचे फांद्या कुरकुरल्याचा आवाज येतात. शांततेत येणारे हे आवाज, या किल्ल्याबद्दल पसरलेल्या कथा, तिथे राहणाऱ्या लोकांकडून ऐकायला मिळणाऱ्या गोष्टी, या सगळ्याचा एक मानसिक परिणाम होतो. आत्ताच्या घडीला भानगडचा किल्ला पाहिला तर निम्म्याहून अधिक किल्ल्याची पडझड झाली आहे. त्याचप्रमाणे जर ही विज्ञानाची कारणं आपल्याला मानायची असती तर आपल्याला असाही एक प्रश्न पडतो की ही सगळी जरी आत्ताची परिस्थिती असली तरीही मग इतका भरगच्च भरलेला गजबजलेला भानगड किल्ला त्यावेळी रिकामा का करण्यात आला? तर त्यावर जेव्हा आर्किओलॉजिस्टर डॉक्टर विनयकुमार गुप्ता यांना विचारण्यात आलं त्यावेळी ते म्हणाले की पुरातत्वशास्त्राचा जर विचार केला तर एखादी जागा ओस का पडते, तिथे जर जगण्यासाठी आवश्यक अशा गोष्टी उपलब्ध होत नसतील तर ती जागा ओसाड होते किंवा लोकांना ती जागा सोडूनच जावी लागते. असा जोरदार असा जोरदार हल्ला झाला तरी ती जागा निर्मनुष्य होते. भानगडच्या बाबतीत या दोघांपैकी एक शक्यता असू शकते किंवा दुसरी अशी एक शक्यता असू शकते की दुष्काळामुळे तिथले पाण्याचे स्रोत आटले असतील. एखादा तीव्र दुष्काळ पडला असेल आणि किल्ल्यातले पाण्याचे स्रोत आटले असतील, हा किल्ला त्यामुळेही ओसाड पडला असेल. ऐतिहासिक, भौगोलिक किंवा इतर कोणतीही कारणं असोत, भानगडचा किल्ला ओस पडत गेला. त्यामुळेच कधीकाळी वैभवशाली असलेल्या या नगराची प्रसिद्धी ओसाडवाडीच्या भूतांमुळेच होत आहे.
पण या सर्व अंदाज आणि तथाकथित घटनांमध्ये भानगडचा ऱ्हास होण्यात एक ठोस घटना घडली, जिला ऐतिहासिक पुरावे आहेत. ती म्हणजे मराठे. सतराव्या शतकात मराठ्यांनी उत्तर भारतात खूप मोठी मजल मारली. त्यावेळी त्यांनी भानगड किल्ल्यावर हल्ले चढवले. मराठ्यांच्या होणाऱ्या वारंवार हल्ल्याला तोंड देत किल्ला सोडून देण्यात आला. तसेच असे मानले जाते की त्यानंतर भूकंपामुळेच संरचनेचे आणखी नुकसान झाले, ज्यामुळे ती संपुष्टात आली. आता यात ना विज्ञान स्पष्ट काही सांगू शकलाय ना भानगड किल्ल्याच्या ऱ्हासाबद्दल किंवा भूतांबद्दल कुठे ठोस नोंद आहे. मात्र स्थानिकांचं म्हणणं ठाम आहे आणि भारत सरकारने बंदी घातलेली आहे. बाकीच्या शास्त्रज्ञांच्या अंदाजांप्रमाणे जर वैज्ञानिक कारणांमुळे या किल्ल्यावर खतरा असल्यास तिथे सुरक्षा देणं अपेक्षित होतं. तसेच कमीत कमी दिवसा जर या किल्ल्याला पर्यटक भेट देऊ शकतात तर मग या किल्ल्याची इतकी पडझड झाली आहे तर त्याची डागडुजी करणं अपेक्षित होतं. याउलट सरकारने रात्री तिथे जाण्यास बंदी करावी असं का? असं इतर राजस्थानच्या किल्ल्यांच्या बाबतीत तर नाही आहे, ते तर दिमाखात उभे आहेत आणि डागडुजीही करण्यात येते. त्यामुळे हा गुंता सध्या तरी अनुत्तरित आहे आणि सध्या तरी भानगड किल्ला हा भारतातील मोस्ट हॉन्टेड किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. या किल्ल्यात सध्या तरी खूप रहस्य आहेत. तर तुर्तास आपण इथेच थांबू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या व्हिडिओबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवत राहा. त्याचप्रमाणे आपल्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल आपल्या यूट्यूब चॅनलला तर एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. लवकरच भेटू अशाच एका जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. इतिहास वाचा आणि कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभू.